नमस्कार. maharashtra rajya utpadan shulk अंतर्गत जी ऑनलाईन भरती परीक्षा आहे तर याचे हॉल तिकीट तुमच्या लॉग इनमध्ये उपलब्ध झाले आहे. तर सदरचे हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठीची लिंक आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आले आहे. तर इ-, येथे आल्यानंतर लॉग इन या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉग इन या आयकॉनवर क्लिक केल्यानंतर, अ, तुमचा जो लॉग इन I D आणि पासवर्ड आहे आणि कॅप्चा न चुकता टाईप करून लॉग इन या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर, अ, तुम्हाला पॉपअप विंडो पाहायला मिळेल, ती विंडो क्लोज करायची आहे. त्यानंतर येथे पोस्ट सिलेक्शन या आयकॉनवर क्लिक करायचं आहे आणि I icon, डोळ्यासारखा आयकॉन इथे पाहायला मिळेल, त्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचं पेज तुमच्यासमोर ओपन होईल. तर येणारी पॉपअप विंडो क्लोज करायची आहे आणि येथे ॲडमिट कार्ड अशा प्रकारचा ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळेल. ॲडमिट कार्ड येथे तुम्हाला संपूर्ण डिटेल, तुमची परीक्षा कुठे आहे, कोणत्या सेंटरवरती आहे, कधी आहे आणि कुठल्या शिफ्टमध्ये आहे अशी संपूर्ण माहिती येल्या, येथे आल्याचं पाहायला मिळेल. तर या ठिकाणी ॲडमिट कार्ड या आयकॉनवर क्लिक करून सरचे ॲडमिट कार्ड तुम्हाला डाउनलोड करायचे आहेत. तर अशा प्रकारे सरचं हॉल तिकीट तुम्हाला डाउनलोड करता येईल. तर यामध्ये वेळ देण्यात आला आहे आणि त्यानंतर रिपोर्टिंग टाईम आणि, अ, परीक्षा केंद्राची वेळ अशा प्रकारे संपूर्ण माहिती देण्यात आली आहे. तर इथे पत्ता देखील आहे आणि सदरची जी प्रिंट आहे तुम्हाला कलर प्रिंट काढायची आहे आणि सोबत तुम्हाला ओळखीचा पुरावा, आधार कार्ड, पॅन कार्ड यापैकी जे असेल ते तुम्हाला न्यायचं आहे. तर अशा प्रकारे सदरचे हॉल तिकीट तुम्हाला डाउनलोड करता येतील. तर ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा.